चला बाहेर चला, चला तिकडे पुढे चला, घोषणाबाजी तिकडे करायचं जाऊन बाहेर. उघड रे.
अतुल भाऊंशी 2 मिनिटं बोलायचा प्रयत्न करू. भाऊ, मंगेश गुंडाळ आलेले आहेत निवडून, तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, काय म्हणाल?
काय नगरचा परिपूर्ण विकास करायचा आणि ते निश्चित पुढच्या काळामध्ये दिसणार आहे. आणि जो मंगेश दादांनी त्या ठिकाणी चांगला DPR बनवलेला आहे, तो आराखड्याच्या वेळेस दाखवलेला आहे, तो पूर्णपणे साकार होईल, कारण शिंदे साहेबांचं खास लक्ष राजगुरुनगर शहरावरती आहे.
3 आमदार तुमच्या विरोधात होते आणि या तीनही आमदारांना तुम्ही सर्वात मागे टाकून तुम्ही सर्वात म्हणजे मंगेश गुंडाळांना तुमच्या ताकदीने किंवा मंगेश गुंडाळ स्वतःच्या ताकदीने निवडून आलेले आहेत, याच्याबद्दल काय म्हणाल?
काही नाही, नाही, अतुल देशमुख नाही, जनता होती, जनता विकासाबरोबर राहणार होती राजगुरुनगरच्या आणि जनतेने ते दाखवलं.
3 आमदार विरुद्ध अतुल देशमुख.
राजगुरुनगरची जनता सुज्ञ आहे आणि त्या सुज्ञ जनतेने तो निर्णय घेतला होता, त्यामुळे तो जनतेचा विजय आणि जनतेचा अभिनंदन.
मागच्या पंचवार्षिकला आपल्याच माध्यमातून सत्ता होती आणि त्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणात टीका झाली. माजी आमदार असतील, एक मोठे नेते आले होते, त्यांच्या प्रचार सभा झाल्या, सगळ्यांनी टार्गेट तुम्हाला केलं, मात्र त्यातून तुम्ही अतिशय मोठा विजय मिळवला आहे, काय म्हणाल?
नाही, विषय असा आहे की टीका करणं हे राजकीय याच्यामध्ये असतं, पण राजगुरुनगर वासियांना माहिती आहे ना की राजगुरुनगरचा खरा विकास कोण करणार आहे आणि कोण करू शकतं. आजही गाव म्हणजे ज्यांनी टीका केली, ज्यांच्या पक्षाच्या लोकांची सत्ता आहे, आता आम्ही सत्तेत आहोत, पण आजही राजगुरुनगर शुद्ध पाण्यासाठी वंचितच आहे ना. आमचा सर्वात पहिला प्रश्न हाच आहे ना की राजगुरुनगरला शुद्ध पाणी द्यायचं, आणि ज्या ज्या वेळेस आम्ही सत्तेत आलो त्यावेळेस शुद्ध पाण्याची ती जी लाईन आहे त्याचं काम चालू राहिलं. आजही पाणी टाकीत येतं शुद्ध, पण तुमच्या आमच्या घरापर्यंत येत नाही. त्यासाठी 3-4 कोटी रुपयाचा निधी दिला असता तर जनतेने त्यांच्या बाजूने कौल दिला असता ना.
तुम्हाला महायुतीमध्ये एकत्र करता आले नाही 3 पक्ष जे सत्तेत आहेत.
मूळ मुद्दा असा आहे की खरं तर राजगुरुनगर शहर आम्ही मनापासून राजगुरुनगरवासियांचे आभार मानेन, त्यांच्या ऋणात राहील की सातत्याने 20 वर्ष या शहराची सत्ता माझ्याभोवती फिरत राहील. मध्ये 2-2.5 वर्षाचा कालखंड जर गेला असेल तर आजपर्यंत, आता आजचाही निकाल आपण पाहिला की आजही सत्ता ही आमच्याच ग्रुपकडे राहिली.
तर लोक आम्हाला का देतात, तिथं योगदान का देतात किंवा आमच्याच ग्रुपला का मतदान देतात? तर आमची जी सगळे हे जे कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक होतात, ग्रामपंचायत सदस्य होतात, नगराध्यक्ष होतात, हे समाजाचं काम करणारे लोक आहेत. आत्ताही निवडून आलेली जी मुलं आहेत, म्हणजे जे नगरसेवक झालेत आता निवडून आलेले, ते वेगवेगळ्या पक्षाचे असतील, पण त्याच्यामध्ये तुम्ही पासाल की 2-3 लोकं सोडली तर सर्व लोकं माझ्या संपर्कातली, माझ्याजवळचीच आणि माझेच कार्यकर्ते आहेत. म्हणजे त्यांना ज्या पद्धतीने समाजाचं सार्वजनिक जीवनामध्ये जे काम करायचं त्याचं एक मार्गदर्शन लाभलं, त्याचा फायदा त्या सगळ्यांना सार्वजनिक सामाजिक जीवनात होतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची धुरा तुम्ही नुकतीच सांभाळली आणि तुम्हाला फार मोठा विजय मिळालेला आहे. मग तर राजगुरुनगर असेल, चाकण असेल, आळंदीमध्येही तुम्हाला तुमच्याच समर्थकांना विजय मिळालेला आहे. भविष्यात होणाऱ्या निवडणुका, मग जिल्हा परिषद असेल, भविष्यातली विधानसभा असेल, त्यासाठी तुम्ही काय तुमचं नियोजन आहे?
आता शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. उद्याची जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभा असेल, त्याच्यामध्ये साहेब आणि राजकीय परिस्थिती काय असेल त्या परिस्थितीमध्ये आम्ही काम करू. पण माझं एक काम आहे की ज्या ज्या पक्षामध्ये आपण असतो त्याचं प्रामाणिक काम करायचं. आपण खरं मागच्या वेळेस पाहिलं असेल की मी भाजपमध्ये होतो, तर भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी काम वाढवण्याचं काम मी केलं. आता शिंदे साहेबांच्या पक्षात आहे, याच पक्षाचं काम मी पुढं वाढवणार आहे. आणि जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये निश्चित तुम्हाला अशाच पद्धतीचं यश त्या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि आमच्याकडे इन्कमिंग फार मोठा आहे.
स्वतंत्र प्रत्येक गटामध्ये, 8 गटामध्ये स्वतंत्रपणे पंचायत समिती आणि झेडपीचे उमेदवार देणार.
त्या पॉलिसीच्या बाबतीत माझं आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत भगवानजी पोखरकर, तालुका अध्यक्ष निलेशजी पवार आहेत, आमचे शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे, रामजी रेपाळे साहेब, या सगळ्यांशी माझं त्याबाबत बोलणं नाही झालं. पण निश्चित मी एवढंच सांगतो की आता निकालांमध्ये जसं पाहताय तुम्ही की चाकणला आणि राजगुरुनगरला शिंदे सेना पुढे राहिली, तशीच त्याही निकालांमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये सर्वात जास्त मताने आम्ही पुढे राहू.
त्यांनी दिलेला कौल मान्य केलेला आहे आणि कामाच्या जोरावर आजपर्यंत जे काही काम केलं 20 वर्ष, त्याचा जनतेने न्याय दिला व ते इथून पुढं तसंच कार्य चालू राहील.
अनेक ठिकाणी तुमच्या विरोधात प्रचार केला गेला, नाही नाही त्या गोष्टी काढल्या गेल्या, मात्र या सगळ्यामध्ये जी लढत झाली ती अत्यंत खिलाडू वृत्तीने आणि चुरशीची झाली.
7,000 6,000 नाही झाले, 3,000
तुमच्यावर जी टीका करण्यात आली त्या टीकेबद्दल काय म्हणाल?
पण आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे,
टीका होतच राहतात राजकारणात, पण शेवटपर्यंत कुणाच्यावरही टीका मी केलेली नाही आहे व ती इथून पुढंही करणार नाही.
किती 2,220 पाहिजे होते,
मी माझ्या विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढली आहे व इथून पुढंही राजगुरुनगर शहरासाठी जास्तीत जास्त आता माझ्या जबाबदारी मोठी पडल्यामुळं मी जास्तीत जास्त काम करणार आहे.
2,220 पाहिजे,
अतुल भाऊंचं मार्गदर्शन आहे, बरोबर नगरसेवक आहेत व सर्वांना नगरसेवकांनी पण चांगला प्रतिसाद दिला व राजगुरुनगरच्या जनतेने शेवटी त्यांच्या मनातलं जे मतदान
2,220 पाहिजे होते, 116 10,000
नगराध्यक्ष.
होतं ते केलं, नगराध्यक्षपदावर आणून ठेवलं आहे. नक्कीच मी त्याला लवकरात लवकर न्याय देईन.
नाव सांगा पहिलं.
मतदारांचा आभार.
सिद्धी गणेश शेळके.
बरं.
4 नंबर वॉर्डातून मी आपले उभे होते, तर सगळ्या मतदारकांचं मी धन्यवाद करते.
आभार, आभार.
आभार मानते सगळ्यांचे.
क्रमांक 6 मधला उमेदवार होतो. अतुल भाऊंच्या आणि मंगेश गुंडाळांच्या नेतृत्वाखाली जनतेने जो कौल दिला आहे, जे भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला आहे, मी सर्वप्रथम या दोघांचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून राजगुरुनगरवासियांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की विकासाशिवाय किंवा अतुल भाऊंशिवाय या शहराला पर्याय नाही. नक्कीच एक नवीन सुरुवात आम्ही अतुल भाऊंच्या नेतृत्वाखाली, मंगेशदादांच्या नेतृत्वाखाली राजगुरुनगरमध्ये विकासगंगा आणल्याशिवाय राहणार नाही. 5 वर्ष येणारे आमचे हे तळमळीने, कष्टाने आणि पूर्णपणे भाऊंच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली येत्या दिवसात आम्ही जनतेची पूर्ण राहिलेली कामं नक्कीच पूर्णत्वास नेऊ आणि कुठेही कमी पडणार नाही, याची एक अतुल भाऊंच्या साक्षीने इथं ग्वाही देतो.
मी सुप्रिया राहुल पिंगळे, प्रभाग क्रमांक 10 मधून बिनविरोध निवड झालेली उमेदवार. आज खरं तर मंगेश दादा आज नगराध्यक्ष झाले, हा त्या दिवशीपेक्षा जास्त आनंदाचा दिवस आहे आणि जनतेने दाखवून दिलंय की काम करणारीच व्यक्ती आपल्याला राजगुरुनगर शहरात पाहिजे आणि मंगेश दादा आणि अतुल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मिळून सगळी कामं व्यवस्थित पार पाडू आणि जनतेच्या विश्वासावर उभे राहू.
अतुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मंगेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. ओके.